शहरातील सरदार पटेल प्राथमिक शाळेत आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. शिवशक्ती ग्रुपचे अध्यक्ष हेमंतभाई जगताप, सचिव सुजित पिंपळे, उदय साळवे, कल्पेश जोहरी आदी उपस्थित होते. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. लोकमान्य टिळक आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी गुलाब पुष्प देऊन कौतुक केले. बालवाडी पहिली ते चौथीच्या 51 विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत सहभाग नोंदवला. या सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले, त्यांना प्रोत्साहन देण्यात आले. शिवशक्ती ग्रुपतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्यांचे वाटप करण्यात आले. एक रेघी, दुरेघी, चार रेघी, चौकटी अशा सर्व प्रकारच्या वह्या 400हून अधिक विद्यार्थ्यांना देण्यात आल्या. शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका रेवती भदाणे यांनी 200 वह्या दिल्या. या निबंध वह्यांचे देखील यावेळी वाटप करण्यात आले. सुचित पिंपळे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी अधिकाधिक अभ्यास करून आपले यश गाठावे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे यांनी संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की दात्यांनी आपल्याला ज्या शैक्षणिक वस्तू उपलब्ध करून दिल्या आहेत त्यांचा सदुपयोग करावा, अधिकाधिक अभ्यास करावा, जीवनात चांगले नागरिक होण्यासाठीचा प्रयत्न करावा. प्रशांत पाटील यांनी सूत्रसंचालन केले. राहुल पटेल यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले. यावेळी पालकांची उपस्थिती लक्षणीय होती.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे.
भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे. ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनांचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धग धगले. शृंखला तोडी हे दास्य आता नासाही कोणा, देश हा आमुचा स्वातंत्र्याचा आमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राण.